ही मुलं आहेत, 12 मुलं आहेत या शाळेत. ओळगावची दापोलीतली शाळा आहे. हे दीपक बेणेरे इथलेच आणि अमृता कदम या जालगावच्या आहेत आणि सरांचं गाव गव्हे आहे. कोकणातले शिक्षक असल्यावर काय होऊ शकतं ही कमाल आपण या शाळेमध्ये पाहूया. सर, या शाळेबद्दल काय सांगाल?
ही शाळा म्हणजे नक्कीच आमच्या पूर्ण दापोली तालुक्यासाठी एक आदर्श आहे, कारण गेल्या वर्षी सुद्धा मुख्यमंत्री शाळा माझी सुंदर शाळा या शाळेनं पूर्ण जिल्ह्यामध्ये ज्या शाळांची निवड झाली किंवा तालुक्यांमध्ये ज्यांची निवड झाली त्यामध्ये एकमेव शाळा आहे की ती पाचवीपर्यंतची शाळा आहे आणि त्यामध्ये तिचा तालुक्यामध्ये तिसरा क्रमांक आलेला आहे. त्यामुळं या शाळेतील होणारे जे विद्यार्थी आहेत ते अतिशय खूप मेहनती आहेत आणि त्यांचे पालक यांचं सहकार्य खूप आहे.
स्कॉलरशिप बद्दल सांगा.
स्कॉलरशिप बद्दल सांगायचं म्हटलं तर 2016-17ला पासून आम्ही 100% निकाल शाळेचा असा मानस असायचा आणि तो आम्ही पूर्ण करायचो.
स्कॉलरशिपचा?
स्कॉलरशिपचा 100% विद्यार्थी बसवायचे आणि 100% ते पास झाले पाहिजेत. परंतु पुढं आम्हाला हळूहळू व्हिजन दापोली या अंतर्गत शिष्यवृत्ती स्पेशल उपक्रम राबवला गेला आणि त्याचा फायदा असा झाला की 2019 पासून आजपर्यंत सलग 5 वर्ष गुणवत्ता यादीमध्ये या शाळेचे विद्यार्थी जिल्ह्याच्या यादीमध्ये त्यांची निवड झालेली आहे. त्या गावातून तीन विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे. दोन विद्यार्थी ते शिक्षण घेत आहेत.
किती विद्यार्थी आहेत आणि विद्यार्थी संख्या का कमी होते कोकणातली?
सध्या आमच्या शाळेत 12 विद्यार्थी आहेत. निश्चितच याच्या आधी पट खूप जास्त होता, परंतु आपल्या कोकणाची परिस्थिती बघताना
25 वर्षापूर्वी किती विद्यार्थी होते या शाळेत?
साधारण 60च्या वरती होते निश्चितच. आणि साधारण आपल्या कोकणाची परिस्थिती बघताना रोजगार हे मोठं इथलं कारण आहे की रोजगारासाठी इथली लोक मुंबईसारख्या ठिकाणी जातात. आता मुंबई आपल्याला जवळ आहे, त्यामुळे तिथे ते रोजगारासाठी जातात आणि मग बरोबर आपल्या मुलांनाही घेऊन जातात.
राहायला आवडेल की मुंबईत जायला आवडेल? गावाला जायला आवडेल. चाकरमानी व्हायला आवडणार नाही का तुम्हाला मुंबईत जाऊन? काय करणार गावात राहून तुम्ही? आई वडिलांना मदत करणार. अजून काय करणार?
शेती.
शेती करणार. Very good. अजून काय करणार?
चांगला अभ्यास.
अभ्यास करणार. आणि मोठं होऊन काय होणार गावात राहिलं तर?
शेतकरी.
शेतकरी होणार. होणार. Very good. बागायतदार होणार. हा, हे कोकणाचं भविष्य आहे आणि भविष्यामध्ये हीच मुलं कोकण घडवतील आणि यांच्यावरती संस्कार करायला कोकणातले शिक्षक आम्हाला हवेत आम्ही म्हणतोय, ते या शाळेमध्ये आपल्याला प्रत्यक्ष पाहता येत आहे.
आपल्याला जिल्हा परिषद शाळांना अध्ययन समृद्धी साहित्य संच हे शासनाकडून पुरवण्यात आलेले आहेत. यामध्ये भाषामध्ये मराठी, इंग्रजी आणि गणित या तीन विषयाच्या आपल्याला साहित्य पेट्या दिलेल्या आहेत. या साहित्य पेट्यांचा आम्हाला प्रश्न होता की या पेट्या मुलांना कशा वापरायला द्यायच्या, तर काढल्या की त्या कुठे ठेवताना खूप अडचण येते किंवा उंदरांचा त्रास होतो. यासाठी काय करता येईल म्हणून अशा प्रकारचे हे पूर्ण स्टँड आता मी या ते साहित्य एकदम मांडणे तरी सुद्धा त्यामध्ये राहत नाही, म्हणून पूर्ण शाळेच्या संपूर्ण भिंतींना असे ड्रिल करून हुक केलेले आहे. आणि ते साहित्य मुलं त्यांना जेव्हा गरज आहे तेव्हा आम्ही त्यांना, कारण इथे एकत्र अनेक वर्ग घ्यावे लागतात, म्हणजे पाच वर्ग आणि दोन शिक्षक, त्यामुळं बहुवर्ग अध्यापन करत असताना जेव्हा शिकवून झाल्यानंतर त्यांचं दृढीकरण करण्यासाठी ती मुलं त्यांना त्या त्या प्रकारचं साहित्य घेतात आणि त्यांचं त्या कृती करत राहतात.
साकव, पाखाड्या, मंदिरं, सभामंडप या विकासात अडकलेल्या कोकणाला दिशा दाखवणारं हे गाव आहे. गावकऱ्यांचा सहभाग कसा मिळतो जरा सांगा.
या शाळेसाठी गावकऱ्यांचा सहभाग हा 100% असतो, कारण इथं जरी विद्यार्थी संख्या कमी असली, त्यांची पालक संख्या जरी कमी असली तरी ते पालक एक माणूस 10 माणसाचं काम करेल असं काम शाळेसाठी नित्यनेमानं करत आहेत. आम्ही फक्त त्यांना कल्पना देतो की असं असं आपल्याला करायचं आहे. आणि
या सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या सगळ्या सरकारने मदत केली की गावकरी मदत करतात?
या ज्या साहित्य संच सोडला किंवा हे जे काही आपले नेते आहेत किंवा आपले जे क्रांतिकारक आहेत यांचे जर का फोटो वगैरे वगळले तर आम्हाला जो शासनाचा जो निधी येतो त्यामध्ये या पालकांनी स्वतःच्या खिशाला तर खिशामधून सुद्धा पैसे दिलेले आहेत आणि त्याचबरोबर स्वतः अंगमेहनत करून मी इमारत अतिशय सुसज्ज बनवण्याचं काम केलेलं आहे.
80, पूर्वी 100-150 पण असतील, पण 25 वर्षापूर्वी 60 विद्यार्थी होते, आता 12 आहेत, म्हणजे 20% विद्यार्थ्यांची संख्या आहे. खूप चांगले प्रयत्न या गावामध्ये लोक करतायत आणि या गावाने जमिनी न विकण्याचा निर्णय घेतलाय. तर हा निर्णय आणि ताई तुमचं नाव सांगा, या शाळेच्या त्या शालेय शिक्षण समितीच्या चेअरमन आहेत, तर गाव कशा पद्धतीने शाळेला मदत करतं किंवा इन्व्हॉल्व होतं?
तर गुरुजी आम्हाला कुठली मदत हवी असेल तर फोन करतात आमच्याकडे किंवा मुंबई कमिटीकडे सांगतात, कुठल्या वस्तू हव्या असल्या तर गुरुजी फोन करून सांगतात. आणि मुंबई मंडळाकडे जर त्यांचा फोन गेला तर असं कधीच झालं नाही की तिकडून कुठली नकारात्मक गोष्ट घडली, असं कधीच झालं नाही.
संख्या कमी का होते आणि काय करता येईल आपल्याला की ज्याच्यामुळे पुन्हा आपली गावं भरतील, समृद्ध होतील?
तर आता गावाकडची मुंबई बहुतेक आता नवीन पिढीतली मुंबई आपल्या रोजगारासाठी मुंबईत जात आहेत. बहुतेक घर बंदच होत आहेत, त्यामुळे मुलांची आपल्या शाळेतल्या पटसंख्या कमी होत आहे. तर मला असं वाटतं की आता पुढच्या पिढीने गावामध्ये रोजगार निर्माण करून गावामध्ये काही ना काहीतरी रोजगार निर्माण झाला तरच मुंबईकडे जाणारी वस्ती गावामध्ये थांबेल आणि आपल्या शाळेचा पट जसा पुन्हा होता तसा आता सुद्धा पाहायला मिळेल अशी मला आशा वाटते.
आता कोकणातल्या मुली कोकणात राहू इच्छित नाहीत, सगळ्यांना चाकरमानी बनायचं आहे आणि मुंबईत राहायचंय, तिथे जाऊन झोपडीमध्ये 10 बाय 10 मध्ये राहतात. आणि ही मानसिकता म्हणजे कोकणातल्या मुलांची अगदी बागायत दर्जाचं 1 कोटी उत्पन्न आहे त्याचं सुद्धा लग्न होत नाही, कारण मुली मिळत नाहीत, अशी एक समस्या कोकणामध्ये झालेली आहे. तर त्याच्याबद्दल ताई तुम्हाला काय वाटतं?
त्याच्याबद्दल सांगायचं म्हणजे आता प्रत्येक मुलींना म्हणजे मुलींनाच ठरवलं पाहिजे की मुंबईत त्या गर्दीत त्या गरमीच्या वातावरणात राहण्यापेक्षा मी स्वतः मेहनत करेन, माझ्या कुटुंबाला मेहनत करायला लावेन, माझा परिवार मी स्वतः सांभाळेन, माझा जो जोडीदार असेल त्याला मी स्वतः सांगेन की मुंबईत न जाता आपण इथेच काहीतरी रोजगार आपला उपलब्ध करून घेऊया आणि त्यातून आपला घर प्रपंच किंवा जो आपल्या गावाकडे आपलं लक्ष राहील असं आपण काहीतरी करूया, जेणेकरून आपली पुढील भविष्यातली पिढी येथेच थांबेल आणि आपलं गाव सुसज्ज होईल.
कोकणात सगळ्यांनीच आत्मनिरीक्षण करायला हवं. हा गाव एक आदर्श घालून देतोय.
शाळेमध्ये आज इतक्या मोठ्या व्यक्ती अचानक आपल्या इथं आलेल्या आहेत. नक्कीच आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे. आज श्रावण सोमवार शेवटचा आहे आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांना पाठवलं आहे. मी सन्मान यादवराव साहेब, ग्लोबल कोकण याचे सर्वे सर्व जणांनी म्हणेन, त्यांचं आपल्या शाळेच्या वतीनं मी पुष्प देऊन हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
तुम्हाला पण माहिती सगळी मिळत जाईल. आणि तुमच्या उसगावचा मुंबईकर कोण अध्यक्ष आहे? झालंय. गावामध्ये 60 मुलं होती, आता 12 आहेत. याचा अर्थ 20% कोकणाचा विकास झाला, जे कार्यसम्राट म्हणतात. तर गावाची लोकसंख्या 20% झाली. गावात तरुण नाहीत, गावाचे वृद्धाश्रम झाले आणि गावामध्ये जमिनी विकणे हा एकमेव धंदा सुरू झाला. या गावाने आदर्श घालून दिलाय. या गावाने निर्णय घेतलाय की बाहेरच्यांना जमीन विकायची नाही. आणि त्याचवेळी गावातलं मुंबईकर मंडळ शाळेला मदत करते. इथे विद्यार्थी स्कॉलरशिपला जात आहेत, नवोदय विद्यालयात जातात. या आमच्या ताई आहेत ज्या या शाळेचा आता लॉन बनवतात बघा. या सगळ्या गावातल्या महिला व्हॉलेंटियरली श्रमदानातून लॉन बनवतात. मला वाटतं अशी इन्व्हॉल्वमेंट त्या त्या गावाची शाळेबरोबर आली पाहिजे. गावात रोजगार कसं निर्माण करता येईल आणि ही चाकरमानी मानसिकता बदलून आपल्याला पुन्हा गावाकडे कसं येता येईल याच्यावरती आपल्याला सगळ्यांना काम करायला हवं. या गावात जमिनी विकणार नाही म्हणून बोर्ड लावलाय, त्याच्याबद्दल काय सांगाल? तुमचं नाव सांगा अगोदर.
नमस्कार, माझं नाव सौ तेजस्वी शशिकांत मांजरेकर. मी या शाळेचे कमिटी अध्यक्ष आहे आणि हे माझे सगळे स्टाफ म्हणजे माझ्या मैत्रिणी. तर या गावात आपण विचारल्याप्रमाणे इथे लावलेलं बोर्ड याप्रमाणे आम्ही शपथ सुद्धा घेतली आहे गावामध्ये. गावातल्या जमिनी बाहेर कोणालाच आम्ही विकत नाही. अगदी पहिल्यापासून ही आमची परंपरा चालूच आहे.